हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता सध्या लग्न सराई चालू आहे बघा. प्रत्येक ठिकाणी लग्नाची धावपळ, वर्दळ, कार्यालय सगळे बुकिंग आहेत. ते आपल्याला सगळ्यांना सध्या लग्न सराईचा सीझन असल्याचे कळून येते. बघा, बऱ्याच वेळा अनेक जणांचे लग्न पटकन जुळून येते. एखादं स्थळ आलं की पटकन लग्न जुळून येतो, विवाहयोग पटकन जुळून येतो. पण काही जणांचे लग्न किंवा विवाहयोग जो आहे तो जुळून येण्यामध्ये खूप विलंब होतो किंवा तो विवाहयोग जुळून येत नाही लवकर. तर आज आपण बोलणार आहे लग्न विवाहयोग जुळून कसा येईल याविषयीच आपण आज चर्चा करणार आहोत. जर तुमच्या मुलांचे वय वाढत चालले आहे, तुम्हाला चिंता पडतीये, काळजी वाटतीये त्यांच्याविषयी, लग्नाला विलंब होत आहे, त्यामुळे कुठे नीट बोलणंच होत नाहीये मनासारखं, किंवा स्थळ जरी आले तरी ते पसंत पडत नाहीये आणि पसंत जरी पडले तरी गोष्टी लग्न ठरण्यापर्यंत जातच नाहीयेत. यासाठी आज मी तुम्हाला एकदम साधा सोपा उपाय सांगणार आहे, जो खूप जबरदस्त आहे, जो कारगर आहे म्हणता येईल आपल्याला. त्यामुळेच व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका नक्की, म्हणजे तुम्हाला काय आहे त्याच्यामध्ये जे सांगितलेलं ते कळेल. आणि आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नर आपले व्हिडिओ रोज पाहताय पण विसरून गेला आहात सबस्क्राईब करायला, तर लगेच सबस्क्राईब करा व सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा. अशाच नवनवीन माहितींचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. चला तर मग आजच्या विषयाकडे वळूया. लग्नाला विलंब का होतो हे सर्वप्रथम आपण थोडक्यात जाणून घेऊया, कारण बऱ्याच वेळा मुळापासून एखादी गोष्ट उकळून जर काढली तर तिचा त्रास होत नाही असं म्हटले जाते. म्हणूनच आपण बघूया. कधी कधी बघा नजर दोष देखील असतो. खूप चांगला आहे मुलगा किंवा मुलगी, तर लोकांचे जे वाईट नजर आहे त्या नजरेचा दोष आपल्याला लागतो, किंवा मग पत्रिकेतील ग्रहांचे अनेक आपले उपाय असतात. मग जर नजर दोषच असेल तर पत्रिकेतल्या ग्रहांचे उपाय आपण करत बसतो आणि त्याचा आपल्याला असर काही दिसून येत नाही. म्हणूनच नजर दोष, पितृदोष, कुंडलीतील देखील आणखी काही दोष असतात तर ते देखील आपल्याला पाहायचे असतात. ग्रहदोष आपल्याला बऱ्याच वेळा काही उपायांनी ठीक करता येतात किंवा मग वास्तुदोष देखील अडथळे लग्नामध्ये आणू शकतात. अशा एक ना अनेक सगळ्या गोष्टी जर करून तुम्ही वैतागला असाल तर आजच्या या उपायामध्ये असे काही कुंडलीतील ग्रह तारे बघण्याची गरज तुम्हाला भासणार नाहीये. या उपायाला कुणीही करू शकते.
काही जणांचे असे म्हणणे असते की खूप उपाय केलेले आहेत, आम्ही खूप उपाय करून बघितलेत पण काही उपयोग होत नाहीये. तर असं नाहीये, तुम्ही देवावरती पूर्णपणे विश्वास आणि श्रद्धा ठेवून तुम्ही उपाय करा. मनात जे काही निगेटिव्ह किंवा लग्न जमतच नाहीये हे जे आहे ते काढून टाका. जे काही असेल ते देवाने माझ्यासाठी काहीतरी चांगलंच देण्याचं ठरवलेलं आहे म्हणून विलंब होत आहे आणि विलंब हा चांगल्या गोष्टीच घडवून आणेल असा श्रद्धाभाव तुम्ही ठेवायचा आहे. हा उपाय मुलगा किंवा मुलगी दोघांच्याही लग्नासाठी करता येणार आहे. आईवडीलसुद्धा हा उपाय मुलांसाठी करू शकतात, त्यामुळे काही हरकत नाहीये. जर मुलं करत नसतील तर आईने किंवा वडिलांनी हा उपाय केला तरी चालणार आहे. यासाठी काय साहित्य लागेल ते बघूया आपण. हळकुंडाचा एकदम छोटासा तुकडा पाहिजे आपल्याला, मीडियम साईजचा, खूप मोठं हळकुंड नकोय. त्यानंतर एक पाण्याचा नारळ घ्यायचा आहे. तो नारळ जो आहे त्यासाठी आपल्याला लाल रंगाचा कपडा देखील लागणार आहे आणि कलावा, कलावा म्हणजे तो लाल पिवळा धागा येतो तो, आणि आणखी छोटासा एक पिवळा कापडाचा तुकडा आणि पिवळाच धागा लागणार आहे. आता हा उपाय तुम्हाला रविवारी किंवा मंगळवारी सकाळी सकाळी करायचा आहे. जर शुक्ल पक्षातील रविवार किंवा मंगळवार केला तुम्ही तर खूपच उत्तम आहे. शुक्ल पक्ष आता येत आहे अमावस्येपासून. अमावस्येपासूनचा जो पौर्णिमेपर्यंतचा कालावधी असतो 15 दिवसांचा, तो शुक्ल पक्ष असतो आणि आत्ता चालू महिन्यामध्येच अमावस्यानंतर तुम्हाला हा शुक्ल पक्ष भेटणार आहे. तेव्हा जरूर हा उपाय करा, रविवारी करा किंवा मंगळवारी करा. तर 15 दिवसांचा हा कालावधी तुमच्याकडे आहे. हा उपाय करायला कुठेही बाहेर जायचं नाहीये, मंदिरात देखील जायचं नाहीये. आपल्या देवघरातच सकाळी आंघोळ वगैरे आवरून तुम्ही देवपूजा, दिवा अगरबत्ती लावून मनोमन संकटनाशन हनुमानाचे स्मरण करायचे आहे. हनुमानाला कळकळून प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न ठरण्यासाठी त्यांचं नाव घ्यायचं आहे, मुलीचं काय नाव आहे किंवा मुलाचं, जी काही अडचण येत आहे, जे काही अडथळे आहेत ते तुलाच माहीत आहे देवा, मी तर त्यापासून अजाण आहे, ती कृपा कर देवा आणि दूर कर. त्यानंतर तुम्ही जो आपण नारळ घेतलेला आहे तो लाल कापडामध्ये गुंडाळायचा आहे आणि त्यावर हा कलावा जो आहे तो बांधायचा आहे. त्याला गाठ वगैरे मारायची नाहीये, हे तुम्ही ध्यानात ठेवायचे. धाग्यामध्येच त्याचे टोक शेवटचे नीट अडकवायचे आहे. थोडा मोठा कलाव्याचा तुकडा आधीच कापून घ्या, कारण 3 वेळा आपल्याला गोलाकार नारळाभोवती बांधायचा आहे हा कलावा. हे बांधताना सतत मनोमन प्रार्थना करायची आहे.
की माझ्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न हे निर्विघ्नपणे पार पडलेले आहे, मनासारखे स्थळ आलेले आहे, खूप चांगली जोडी दिसते शोभून, खूप अत्यंत सगळ्या गोष्टी मनासारख्या जुळून आल्याबद्दल देवा तुझे खूप उपकार, खूप आभार. असं पॉझिटिव्ह बोलत बोलतच तुम्ही ह्या 3 गोलाकार नारळाभोवती कलावा बांधायचा आहे आणि गाठ न मारताच तसाच तो त्या ह्याच्यामध्ये अडकवायचा आहे दोऱ्यामध्ये. व एक वेळाच फक्त तुम्ही हनुमान चालीसा म्हणायची आहे हा नारळ हातामध्ये ठेवून. आणि हा नारळ हनुमान चालीसा म्हटल्यानंतर हनुमानाच्या चरणाशी, म्हणजे जर तुम्ही देवघरात बसला आहात, हनुमानाचा फोटो जर असेल तर तो जवळ ठेवा, तर त्या फोटोच्या जवळ तुम्ही हा नारळ ठेवायचा आहे हनुमान चालीसा म्हणून. हा नारळ कोणाला दिसणार नाही असा तुम्ही कपाटावर किंवा पोटमाळ्याच्या ठिकाणी किंवा आणखी तुमच्या घरात तुम्हाला माहीत असणार आहे कुठं ठेवू शकता, कोणालाही न दिसणारा, कोणाच्या हाताला न लागणारा असा हा नारळ ठेवायचा आहे तुम्ही. हा उपाय करताना जर तुम्ही पिवळे वस्त्र धारण केले तर खूप तुम्हाला उत्तम असणार आहे. पिवळे कपडे असतील तर पिवळे कपडे जरूर घाला आणि मग हा उपाय करायला बसा. लग्न झाल्यानंतरच आपल्याला हा नारळ जो काय आहे तो काढायचा आहे बाहेर. मिठाई घेऊन आणि नारळ हा घेऊन हनुमानाच्या मंदिरात जायचा आहे. तिथे मिठाई आणि नारळ हनुमानाच्या चरणाशी ठेवायचा आहे. हा उपाय फक्त तुम्हाला एकदाच करायचा आहे, लक्षात घ्या, फक्त एकदाच करायचा आहे. त्यामुळे मनोमन तुम्ही हा उपाय करा. आणि जी कोणती व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने त्या एक दिवशी, तेवढाच एक दिवस उपाय केलेल्याच्या दिवशी मिठाचे सेवन करायचे नाहीये. बिना मिठाचं काय असेल ते तुम्ही जेवण करायचं आहे. फक्त तीच व्यक्ती जिने हा उपाय केलेला आहे. त्यानंतर राहिला हळकुंडाचा प्रश्न. जो हळकुंडाचा छोटासा तुकडा घेतलेला आहे तो आपण पिवळ्या कापडामध्ये गुंडाळायचा आहे. पण हा हळकुंडाचा उपाय जो मुलगा किंवा जी मुलगी ज्यांचं लग्न आपल्याला ठरवायचं आहे त्यांनीच हा करायचा आहे. त्यासाठी पिवळ्या छोट्याशा कपड्यामध्ये जे हळकुंड घेतलेलं आहे ते घ्यायचं, ते बांधायचं आणि 3 वेळा सेम पिवळा धागा बांधायचा आहे आणि गाठ मारायची नाही त्याला देखील. व्यवस्थित त्या दोऱ्यामध्ये ते शेवटचं टोक राहिलेलं दोऱ्याचं आतमध्ये सरकवायचं. व्यवस्थित तुम्ही जे केलं गाठ न मारता तर ते शेवटचे टोक दोऱ्यामध्ये वगैरे वळून झालं की हा तुकडा ज्याचे लग्नासाठी उपाय केलाय त्याच्याजवळ पाकिटमध्ये किंवा पर्समध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. सतत जवळ राहिलं पाहिजे असं बघायचं आहे, किंवा शर्टामध्ये किंवा कोणत्या तुमच्या छोट्याशा पाऊचमध्ये पॅकेटमध्ये ठेवलेलं आहे तर ते सतत तुमच्या जवळ कसं राहील हे तुम्ही पाहायचं आहे. हा हळकुंडाचा उपाय ज्याचा विवाह आहे त्याने स्वतः करायचा आहे हे लक्षात घ्या. ह्या उपायाला त्याचे हात लागले पाहिजेत.
त्याचे व्हायब्रेशन त्या व्यक्तीचे लागले पाहिजे. किंवा मुलगा मुलगी कामानिमित्त बाहेरगावी राहत असतील, जवळ नसतील तुमच्या, तर त्यांना सरळ हे साहित्य घेऊन कुरिअर करा आणि तिथे त्यांना हे करायला लावा व्यवस्थित फोनवरती सांगून. पण तुम्ही करायचा जो उपाय आहे तो त्याच वधूवराकडूनच करायचा आहे. हा या उपायाचा दुसरा पार्ट आहे जो अत्यंत महत्त्वाचा आहे. अर्धा अर्धवट उपाय करून फायदा होणार नाही, त्यामुळे तुम्ही हा व्यवस्थित उपाय करा आणि बघा तुम्हाला चमत्कार हा नक्की जाणवणार आहे, फरक हा नक्की दिसणार आहे. मग अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.